प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आयोजित परसबाग स्पर्धेत सरस्वती विद्यामंदिर वडघर मुद्रे प्रथम, 11,000 रुपयांचे पारितोषिक प्राप्त. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचालित सरस्वती विद्यामंदिर वडघर मुद्रे विद्यालयास प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आयोजित परसबाग स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. विद्यालयाने 11,000 रुपयांचे पारितोषिक जिंकत अभिमानास्पद कामगिरी केली आहे. शैक्षणिक वर्ष 2025मध्ये शासन स्तरावर घेण्यात आलेल्या या स्पर्धेत माणगाव तालुक्यात प्रथम क्रमांकाचे विद्यालयास पारितोषिक मिळाल्याने सर्वत्र आनंद व्यक्त करण्यात येत आहे. विद्यालयाने सेंद्रिय पद्धतीने विकसित केलेल्या परसबागेत भाजीपाला, फळझाडे, औषधी वनस्पती, फुलझाडे तसेच पाणी संवर्धन व जैविक खतांचा वापर अशा अनेक उपक्रमांची उत्कृष्ट मांडणी केली होती. या उपक्रमात विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष सहभाग, पर्यावरणपूरक पद्धतीचा अवलंब आणि स्वच्छतेची अंमलबजावणी यांची पाहणी समितीने केली व विशेष असा गौरव केला. विविध सामाजिक, सांस्कृतिक व ज्ञानरचनावादी शैक्षणिक उपक्रम राबविणाऱ्या सरस्वती विद्यामंदिर वडघर मुद्रे विद्यालयाने शालेय परिसरात भाजीपाला लागवड केली असून या लागवडीअंतर्गत विविध पद्धतीच्या पालेभाज्या पिकविल्या आहेत. विद्यालयाने शालेय परिसरात असलेल्या जागेचा उपयोग करून यापूर्वीही विविध पद्धतीच्या पालेभाज्यांची लागवड केली होती. विद्यालयाचे मुख्याध्यापक गजानन पाटील यांनी मेहनत घेत विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यालय परिसरात हा भाजीपाला लागवड केली आहे. विद्यालयाचे प्रयोगशाळा परिचर रामदास सावंत यांनी त्यांना सहाय्य केले. सदर रोपांची योग्य ती निगा व देखभाल करण्यात आली. या बागेत तयार झालेला भाजीपाला शाळेतील पोषण आहारात वापरला जातो. विद्यार्थी, शिक्षक यांच्या मेहनतीचे मान्यवरांकडून कौतुक होत आहे. सदर भाजीपाला लागवड यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक गजानन पाटील, विद्यालयातील शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षकवृंद, विद्यार्थी यांनी मेहनत घेतली. विद्यालयास प्राप्त झालेल्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकिशोर जोशी, सरचिटणीस डॉक्टर निलेश रेवगडे, शाळा समिती अध्यक्ष तसेच गटशिक्षणाधिकारी सुरेखा तांबट, माजी विद्यार्थी, पालक व शिक्षणप्रेमी यांनी विद्यालयाचे अभिनंदन केले आहे.